परमपवित्र अशा स्थानामध्ये जुन्नर तालुक्याची रणरागिणी सन्माननीय आशाताई बुचके, भाजपचे तालुका अध्यक्ष सन्माननीय संतोष नाना गांजाळे साहेब, ग्रामपंचायत सदस्य माझे सहकारी सन्माननीय नितीन भाऊ, कल्पनाताई कोकाटे, नूतनताई आणि उपस्थित ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, ताईंचा हा झंझावात मी गेले अनेक वर्षापासून पाहतोय आणि हे होत असताना जसं लिंबाजी बाबाला ताईंनी या ठिकाणी प्रथमतः निधी दिला, तुम्हाला आठवतोय ताई, पिंपळेश्वराचं आमचं अतिप्राचीन मंदिर आहे आणि मंदिराचा पाया थोडा खचला होता आणि त्या काळात आम्ही सर्वजण अशा ताईंकडे गेलो आणि ताईंना म्हटलं का हे प्राचीन मंदिर आहे आणि थोडा पायाचा थोडा प्रॉब्लेम आहे, तिथं थोडं खचण्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
कार्यक्रमात फोन.
ताईंनी त्या क्षणी त्या ठिकाणी तिथं निधी दिला आणि पहिली वॉल आपण ताईंच्या माध्यमातून बांधली. त्याचप्रमाणे आत्ता जे पिंपळवंडी गावामध्ये जो कचरा गोळा केला जातो तो जो ट्रॅक्टर दिलेला आहे तो आशा ताईंनी दिलेला आहे. म्हणजे देवाचं जेवढं करायचं तेवढं आरोग्याचं करायचं. आज ताईंच्या माध्यमातून 92 लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी आलेला आहे आणि असाच धंदावाद ताईंचा या ठिकाणी कायमस्वरूपी असतो. ताई, हे जे आमचं बोरटिका ठिकाण आहे हे योगायोगाने वार्ड क्रमांक 2ला आमचं जोडलं गेलं आणि आमचा वार्ड म्हणजे लेंडेस्थळ, बोरटिका आणि वैशाखेड अतिशय जिकरीचा वार्ड आहे. आणि ज्या काळात मी या ठिकाणी या वार्डमध्ये उभा राहिलो आणि प्रथम तर या वार्डने मला विजयी केलं. ही विजय करत असताना ही जी बोरटिक्याची माझी सगळी जी गोरगरीब जनता आहे, ताई एक रुपयाचा खर्च नाही. ते म्हणजे आम्ही कुठं येणारही नाही जाणारही नाही, पण जो माणूस काम करतो त्याच्या मागे 100% आम्ही सर्वजण उभे राहणार, एक रुपयाचा खर्च न करता. मला अभिमान आहे ताई की या सगळ्यामुळेच मी या ठिकाणी आज ग्रामपंचायत सदस्य होऊ शकलो आणि म्हणून प्रथमतः या बोरटिकेच्या ग्रामस्थांचे या ठिकाणी आभार मानतो. आपण या ठिकाणी 10 लक्ष रुपये दिले, शंकरबाबांनी या ठिकाणी 2 गुंठे जागा दिली. ताई आमच्या छोट्या अपेक्षा आहेत, हा एक रोड आहे 800 मीटरचा, हा एक रोड झाला पाहिजे. त्याच्यानंतर खोकले वस्तीमध्ये एक छोटासा साकव आहे आणि फुलसुंदर वस्ती, एवढी तीनच कामं आमची या ठिकाणी निवडणूक प्रक्रियेमध्ये आम्ही ज्यावेळेस उभं राहिलो त्यावेळेस या लोकांना शब्द दिलेला आहे आणि ही कामं तुम्ही अजून एक सांगायचं आहे, आज आपण संगीताताईंचं नेतृत्व जे बघतोय, संगीताताईंचं नेतृत्व ताई सभापती झाल्या या फक्त आणि फक्त आशाताईमुळे झाल्या, याचा साक्षीदार मी या ठिकाणी आहे. आणि ताईंचा असा झंझावात आपण सर्वजण प्रेम करणार. हे बोरटिकाची जी मंडळी आहे ही कुठल्याच प्रकारच्या अपेक्षा ठेवती नाही, पण 100% काम करणाऱ्या माणसाच्या मागे ते उभे राहतात. म्हणून मी या सर्व मंडळींच्या वतीनं, संयुक्त ग्रामपंचायत पिंपळवंडीच्या वतीनं आपल्या आयुष्यात जे जे आपल्याला पाहिजे ते आपल्याला मिळो अशी लिंबाजी बाबाची चरणी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.